चला तर आज आपण बोलूयात भीती या विषयावर. भीती वाटली की माणूस कोणत्या क्षेत्रात उतरत नाही. भीतीच्या पुढे विजय असतो. मानवी आयुष्यात भीती ही कायमची सोबतीण आहे. अपयशाची भीती, लोक काय म्हणतील याची भीती, बदलाची भीती आणि स्वतःच्या क्षमतेवर असलेली शंका या सगळ्यांची माणूस अनेकदा थांबतो. पण इतिहास साक्ष देतो की ज्यांनी भीती ज्यांना भीतीला सामोरे जाऊन पुढे पाऊल टाकले, त्यांच्याच आयुष्यात विजयाने पाय ठेवला आहे. म्हणूनच म्हणतात, भीतीच्या पुढे विजय असतो. भीती आपल्याला थांबवते, पण ती आपल्याला योग्य दिशा देखील दाखवते. जिथे भीती आहे तिथेच आपली खरी कसोटी असते. परीक्षा देताना भीती वाटते, कारण भविष्य ठरवायचे असते. नवे काम सुरू करताना भीती वाटते, कारण अपयशाची शक्यता असते. पण याच क्षणांमध्ये आपल्या अंगातील सुप्त ताकद जागी होते. भीती पळवून लावणारी नसून योग्य प्रकारे वापरली तर ती आपली शिक्षक बनू शकते. विजय हा सहज मिळू शकत नाही. तो संघर्षातून, प्रयत्नातून आणि अनेकदा अपयशातून जन्म घेतो. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य उभारताना भीती अनुभवली नसेल का? पण त्यांनी भीतीला आपला शत्रू न मानता तिला जिंकले. म्हणूनच ते आजही प्रेरणास्त्रोत आहेत. भीती असूनही धैर्याने उचललेले पाऊल म्हणजेच खरे धैर्य. आजचा तरुण अनेक स्वप्ने पाहतो, पण भीती त्याला मागे खेचते. मी जमू शकेन का? अपयश आलं तर काय? लोक म्हणतील काय? असे प्रश्न मनात येतात. पण लक्षात ठेवा, जे लोक आज यशस्वी आहेत त्यांनीही हेच प्रश्न स्वतःला विचारले होते. फरक एवढाच की त्यांनी भीतीवर मात करून कृती केली. भीतीवर मात करण्याचा एकच मार्ग आहे, तिचा सामना करणे. पहिलं पाऊल कठीण असतं, पण तेच सर्वात महत्त्वाचं असतं. एकदा पुढे गेल्यावर लक्षात येतं की भीती आपण समजतो तितकी मोठी नसते. आत्मविश्वास, सातत्य आणि सकारात्मकता विचार यामुळे भीती हळूहळू कमी होत जाते आणि विजय जवळ येतो. आयुष्य एक रणांगण आहे. इथे पळून जाणाऱ्यांना विजय मिळत नाही, पण लढणाऱ्यांना लढणाऱ्यांचा इतिहास आठवतो. त्यामुळे जेव्हा भीती समोर उभी राहील तेव्हा मागे हटू नका. कारण लक्षात ठेवा, भीतीच्या पुढेच विजय उभा असतो. तो तुमची वाट पाहत असतो. फक्त तुम्ही धैर्याने पुढे जाण्याची गरज असते.